गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा या तालुक्यामध्ये अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या पिकांचे आणि घरांचे तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी यासह अन्य मागण्यांचं निवेदन जनता दलाच्या वतीनं प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलंय. निलजी, जरळी, भडगाव, इंचनाळ, ऐनापूर या बंधाऱ्यांची उंची वाढवावी, नदी पात्रातील विना अट गाळ आणि वाळू काढून पात्र खुलं करावं या मागण्यांचाही त्यामध्ये समावेश आहे. गडहिंग्लज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांबाबत गडहिंग्लज जनता दलानं प्रांत कार्यालयात पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि जिल्हाधिकारी यांच्या नावे विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं. Kolhapur जिल्ह्यातील महापुराची परिस्थिती पाहता सरासरी 50 ते 60 हजार हेक्टरवरील पिकांचं दरवर्षी नुकसान होतं. त्यांचे पंचनामे करून विना अट नुकसान भरपाई देण्यात यावी. गेल्या 5 वर्षात 3 वेळा महापुराचा दणका बसलाय. यावर्षीही अतिवृष्टीमुळे नद्यांना mahapur आल्यानं नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या पिकांचं तसंच गावांचं नुकसान झालंय. mahapur आला की शासन शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना तोंडाला पानं पुसण्याचं काम करतंय. या नदीची खोली गाळ आणि वाळूनं भरल्यानं कमी झाली आहे, हेच पुराचं मुख्य कारण आहे. केवळ 2-3 दिवस पाऊस पडला तरी सुद्धा महापुराचा फटका त्या गावांना बसतोय. त्यामुळे नदीतील गाळ आणि वाळू काढून पात्र खुलं करावं, तसंच निलजी, जरळी, भडगाव, इंचनाळ, ऐनापूर या गावांना जोडणाऱ्या पुलांची उंची तातडीनं वाढवावी अशी मागणी करण्यात आली आहे. मागण्यांची दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जनता दलानं दिलाय. यावेळी जनता दलाचे बाळेश नाईक, उदय कदम, महेश कोरी, काशीनाथ देवगोंडा, सागर पाटील, बाळकृष्ण परीट, श्रीरंग चौगुले, रमेश मगदूम, शशिकांत चोथे, भीमराव पाटील, दत्तात्रेय मगदूम यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.